माणसाच्या जीवनामध्ये ना सगळी मरमर जी असते ना ती भाकरीसाठीच असते. मग घरी आल्याच्या नंतर जर आपल्याला आवडीची भाकर आणि एकदम आवडीची भाजी असेल ना तर माणसाचं मन तृप्त होतं. तर तशाच प्रकारची बाजरीची ज्वारीच्या भाकरी ज्या आहेत ना त्या आमच्याकडे बनवल्या जातात. तर मी तुम्हाला ज्वारीच्या भाकरीची कशी बनवायची ना त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. पीठ चाळून घेतलं आणि थोडं थोडं पाणी करून उंडा छान असा मळून घेतला. उंडा छान मळून झाला की त्याला अशा प्रकारे थापून घेतलं आणि लगेच थोडंसं पीठ घालून जे आहे ना तर भाकरी थापायला घेतली. भाकरी थापताना अशा प्रकारे तुम्ही हात लावा किंवा नका लावू, दोन्ही हाताने पण तुम्ही भाकरी थापू शकता. मला दोन्ही प्रकारे भाकर बनवता येते. त्यानंतर थोडीशी तेल लावले, गरम तव्यावर भाकर शेकायला घातली. थोडंसं वाफ निघू लागली वरतून लगेच पचवायला पाणी घातलं. पाणी लावल्याच्या नंतर पुन्हा थोडीशी वाफ निघू लागली की चमच्याने थोडं त्याला थोडंसं एलसर केलं. एक बाजूने छान भाकर पचली, त्यानंतर दुसऱ्या बाजूने पण छान अशी पचवून घेतली. थोडंसं पलटवून पचवून घ्यायची, छान अशी एकदम पचली की लगेच त्याच तव्यावर आपल्याला भाकर भाजायला लावायची. तर गावाकडे चुलीवर भाकरली जा भाजली जाते. आता मी इथं तव्यावरच भाकरली. भा.